नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या शिक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंग यांच्यामार्फत ही कायमस्वरूपी पदांची भरती केली जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी ही एक उत्तम संधी असणार आहे, कारण मुंबई महाराष्ट्र हे जॉबचं लोकेशन असणार आहे. यामध्ये कनिष्ठ लिपिक यासारखं महत्त्वाचं पद भरलं जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय 18 ते 30 वर्षाच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजेच 19,900 ते 63,200 या स्केलनुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांनी 1 डिसेंबर 2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यासाठी अर्जाचा नमुना देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, एक्झामचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या शिक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंग यांच्यामार्फत ही कायमस्वरूपी पदभरती केली जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील उमेदवारांना एक उत्तम संधी असणार आहे, कारण मुंबई महाराष्ट्र ही उमेदवारांसाठी जॉबचं लोकेशन असणार आहे. यामध्ये लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजेच कनिष्ठ लिपिक पदाची ही भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना 19,900 ते 63,200 या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. एकंदरीत 38,948 रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय 18 ते 30च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. त्याचसोबतच कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कमीत कमी 10वी तुमची पास असणं अनिवार्य असणार आहे. त्यासोबत मित्रांनो, इंग्लिश टायपिंगचा 30 वर्ड पर मिनिट म्हणजेच प्रतिशब्द मिनिट इतका टायपिंग स्पीड उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. 300 रुपये इतकं परीक्षा शुल्क उमेदवारांना या पदासाठी पे करावं लागणार आहे आणि हे परीक्षा शुल्क उमेदवार डिमांड ड्राफ्ट म्हणजे DD किंवा IPA स्वरूपात पे करू शकता. कशा पद्धतीने पे करायचं आहे, कुठं पे करायचं आहे ते देखील सविस्तरपणे आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. मित्रांनो, सर्वप्रथम उमेदवारांना नियुक्ती झाल्यानंतर 2 वर्ष प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर उमेदवारांचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना लगेचच परमनंट या ठिकाणी केलं जाणार आहे. या व्यतिरिक्त जे SC, ST, OBC, EWS किंवा एक्स सर्व्हिसमन असतील, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असेल, अशा उमेदवारांना वयामध्ये विशेष शिथिलता देखील दिली जाणार आहे.
यामध्ये जे गव्हर्मेंट, सेमी गव्हर्मेंट किंवा PSU म्हणजेच ॲटोनॉमस बॉडीचे एम्प्लॉय आहे, अशाही उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र प्रॉपर चॅनलने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. म्हणजेच नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करावं लागणार आहे. आता ॲप्लिकेशन नेमकी कसं करायचं आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ही PDF दिलेली आहे आणि या PDFच्या शेवटी एक अर्जाचा नमुना दिलेला आहे. तो अर्जाचा नमुना तुम्हाला A4 साईजच्या पेपरवरती प्रिंट करून घ्यायचा, तो अचूक भरायचा. त्या अर्जासोबत तुम्हाला सर्व शैक्षणिक अनुभव संदर्भाचे डॉक्युमेंट जोडायचे आणि या सर्व गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून त्या इन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करतात त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि 1 डिसेंबर 2025पर्यंत the Director, Board of Apprenticeship Training, Western Reserve, second floor, New Administrating Building, NSTI Campus, VN Purav Marg, Sion, Mumbai या ॲड्रेसवरती पाठवायचे आहेत. अर्जासोबत आणि डॉक्युमेंटसोबत तुम्हाला जी 300 रुपये परीक्षा शुल्क तुम्ही भरणार आहात आणि हे परीक्षा शुल्क डिमांड ड्राफ्ट स्वरूपात भरून त्या डिमांड ड्राफ्ट जोडणं देखील बंधनकारक असणार आहे. डिमांड ड्राफ्ट किंवा इंडियन पोस्टल ऑर्डरद्वारे देखील तुम्ही परीक्षा शुल्क भरू शकता. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला Director, Board of Apprenticeship Training, Western Region, Mumbai, payable at Mumbai या नावाने काढायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला तुमचा व्यवस्थित भरलेला अर्ज, त्या अर्जासोबत जोडलेले सर्व शैक्षणिक आणि अनुभव संदर्भाचे डॉक्युमेंट आणि दिलेला डिमांड ड्राफ्ट या सर्व गोष्टी एकत्र जोडून एन्व्हेलोपमध्ये सीलबंद करायच्या आहे. त्या एन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करतात त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती 1 डिसेंबर 2025पर्यंत पाठवायचे आहे. आता मित्रांनो, या पदासाठी उमेदवारांची सायकोमेट्रिक टेस्ट आणि स्किल टेस्ट घेऊन निवड जी आहे ती केली जाणार आहे. यामध्ये इंटरव्ह्यू देखील घेतला जाऊ शकतो. ते देखील बोट म्हणजेच बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंग यांच्याकडनं डिसाईड केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला या कायमस्वरूपी पदासाठी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, संपूर्ण इन्फॉर्मेशन अचूक देणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. वेळोवेळी दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचे अपडेट घेऊ शकता. यामध्ये अर्जाचा नमुना देखील या ठिकाणी या PDFच्या शेवटी दिलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती द्यायची आहे, त्यानंतर शैक्षणिक माहिती, त्यानंतर काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाचे डिटेल्स द्यायचे आहे आणि सर्वात शेवटी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही जोडणार आहे शैक्षणिक, ते सर्व डॉक्युमेंटचे नावं या ठिकाणी द्यायचे आहे आणि तुम्हाला तुमचा अर्ज 1 डिसेंबर 2025पर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती पोहोच होईल अशा पद्धतीने पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.